हे बघा बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल कशी मस्ती करते. तर हा ड्रेस घेतला होता आम्ही, कसा वाटतोय नक्की सांगा. मायरा आवडला का तुला ड्रेस? मम्मी आणि पप्पांकडनं, दोघांकडनं. हं, छान आहे ना? मायराला ड्रेस आवडला. ही बघा ही कशी लपून बसली. काय तुला काय? हा बघा मानस, मानस कसा रेडी झाला तू मानस. अजून मायराचे फ्रेंड येत आहेत, बाकी आहेत त्यामुळे. काय काय हां जा. हे बघा हे बघा हे बघा कसा पळतो. तुम्ही घ्या ना हो आवरून. असा आहे मायराच्या बर्थडेचा केक. हम्म. चला आता ठेवा.
धर. ने. धर, हे धर, हे धर, हा.
नको.
धर. काम नाही कर. धर, काप. हे धर. हम्म, काप. ऐ!
ए शुक शुक. म्हणू थांब बाबू,
त्याला नका उठू, त्याला बघू दे टीव्ही बघतोय तो टीव्ही.
नको असू द्या ना.
बघ.
मायराचा बर्थडे मागच्या वेळेस पण तो झोपलाच होता.
इकडे इकडे एक मिनिट थांब.
म्हणू बस, चला.
अय्यो,
हा दीदी सोबत बस.
इथं बस, दीदी बस बस.
इथे बस.
केक कापायचा, केक कापायचा.
एक ठीक लांब घे.
अरे वा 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 वा, थांबा आपण फोटो काढूया.
कुठे?
स्माईल स्माईल. उभा काढायचा केक येतो. हे बघ.
अयो, माझी शांती.
स्माईल कर, स्माईल स्माईल. हे बघ, हे बघ पेट.
Happy birthday to you Myra. आता घेऊ का ह्याला? चल बाळा तू दीदीला केक कट करू दे.
एवढी एवढी टाळ्या वाजवल्या म्हणजे ते होतात तेवढं तेवढंच.
हे काढा.
हम्म, धर. धर, बस खेळ. धर याच्यात भर, याच्यात भर, याच्यात भर, भर याच्यात.
Happy birthday to you Myra. कापा
हा, तू वाजव, तू वाजव, टाळ वाजव, वाजव वाजव वाजव.
पिलू, तू कर हॅपी बर्थडे दीदी, तू बोल.
येऊ दे आता, येऊ दे, येऊ दे. हा थांब मग, थांब काय.
<laughs> दे त्याच्या हातामध्ये.
हा, दीदीला दे, दीदीला दे आकार, दीदीला म्हणा आकार पकड.
<laughs>
दे दीदीला.
थांबा आपण फोटो काढूया. <laughs>
काय खाऊ
दीदीला दे, दीदीला दे आपल्या.
दिलं दिलं. निम्म खालीच टाकलं.
आजू आजू हाय <laughs> हाय.
चॉकलेट इकडे धर धर चॉकलेट पिलू धर.
थोडा तोंडाला नको हा जास्त.
थोडा खाऊ थोडा.
थांब मयू दे ना, दादा देतोय ना तुला. गौरहरी बर तुझा फ्रेंड. इकडे बघ गौरहरी, आपण फोटो काढूया एक. आ. <laughs> अरे अरे अरे,
अरे
लवकर पडला.
उचल उचल
थांब एक मिनिट, थांब थांब.
मानस.
एवढा चालतो रे घबरा तू.
<laughs>
तुला बहिणीला पण असंच चालतो बाई.
बरं ठीक आहे, असू द्या.
गुलाबी राहू द्या.
ते तसं राग नको काढू, निघत नाही मग.
फ्रेंड आहे ना मला. मला लाडू भेटला पण
ओ या इकडं, चारा ना तिला.
लाडू भेटलाय ना तिला.
थांब एक मिनिट, बंद कर.
हा त्याच्यातच.
मानस मानस
हम्म.
चला आता ह्या सगळ्यांना देऊया आपण केक. मानसचं पाहिलं का कसं मोबाईल पाहतो. हां, मायराच्या फ्रेंडकडून मायराला गिफ्ट, कलर्स. चला
चला
नाही जास्त नाही घेणार आहे मी. हां बरोबर वाचलं. चल मानस बघ ना. हम्म.
लोक आपल्या
<laughs> आपली आजी म्हणते मयू. मायराला विचारा, बर्थडे गर्लला विचारा काय खायचं.
मी पण मदत करू
हा होता माझा आजचा लुक. खूप सिंपल केला होता मी, कारण आमचं सगळे कार्यक्रम किंवा आमचे काही जे असतं ना ते सगळं गडबडीत होतं आणि मला एकटीला सगळं सांभाळावं लागतं. त्यामुळे मायराचे पप्पा केक आणण्यासाठी बाहेर गेले, ते दोन तास तिकडेच होते.
दोन तास,
<laughs> दोन तासच गेले अहो तुम्ही, अहो दोन तास गेले तुम्ही.
अर्धा तास झालाय बघ. किती वाजता गेलोय घरातून? साडेसहा वाजता.
जाऊ दे आता, ते माझ्याशी वाद घालतील त्यापेक्षा आपणच इथे विषय थोडासा थांबवूया. <laughs>
येऊ ते घेतो पटकन.
मनू पाणी सांडू नको, थांब मी देते, चल हे घे, थांब मी देते मी देते, घे. मायराच्या बड्डेची पार्टी, मायराच्या बड्डेची पार्टी ना मायरा. इकडे एक जण पाणी पितंय, तिकडे दुसरं जण पाणी पितंय. दे माझ्याकडे दे मायरा, घे. हा घे, सांडल तो. बस आता मायरा निवांत बस खाली. आम्ही आलो होतो सरकार हॉटेलला जेवण करण्यासाठी. मानस तू एवढा आगाऊ कसा रे?
बाबा पैसे द्या ना.
<laughs> बाबांना पैसे मागती का? बाबांकडे पैसे नाही आहेत त्या. असं करतात का बाबांना? असं करतात? हा चला आता, हात नाही खाली येत त्यांचा. <laughs> चल, ऐकायला येत नाही त्यांना. ते बघ मानस लईच पळायला शिकलाय. हा मायरा, काय पुढची डिमांड काय?
डायरेक्ट उतरतो बरं का, गपक्यान गाडी सोडून घेतो.